व उपस्थित सर्व सारस्वतांना माझा नमस्कार. मी सौ सुनीता दीपक औसनकर. रणरागिणी होऊन आयुष्याशी लढली डोळसांची मेघा. रणरागिणी होऊन आयुष्याशी लढली डोळसांची मेघा, कोऱ्या नशिबावर रेखाटल्या तिने सुबक रेघा. तेजसच्या स्मरणार्थ तेजस फाऊंडेशन स्थापन केले, ऍक्टिंग क्लासेस व वैविध्यपूर्ण उपक्रम राबविले. संपूर्ण महाराष्ट्रात पायारोवणी तपश्चर्या पूर्ण केली. तेजस फाउंडेशनची कीर्ती सर्वदूर पसरली. तेजसची मेघा माऊली बनली दीन दुबळ्यांची सावली. तेजसची मेघा माऊली बनली दीन दुबळ्यांची सावली. या खडतर प्रवासात तुपे सरांच्या साथीने यश मिळो तुम्हाला पावलो पावली. या खडतर प्रवासात तुपे सरांच्या साथीने यश मिळो तुम्हाला पावलो पावली. तेजस बाळाच्या पूर्ण करण्या साऱ्या इच्छा, तेजस बाळाच्या पूर्ण करण्या साऱ्या इच्छा, विजयश्री मिळो मेघाराणी तुम्हाला या शुभेच्छा. मी आपल्यासमोर सादर करीत असलेल्या कवितेचे शीर्षक आहे शक्ती स्वरूपिणी राजेश्वरी. हे जगदंबे आदिशक्ती भवानी चामुंडेश्वरी रुद्ररूपिणी. हे जगदंबे आदिशक्ती भवानी चामुंडेश्वरी रुद्ररूपिणी, स्त्री अन्यायाचे करण्या उच्चाटन धाव घेई जगज्जननी. स्त्री अन्यायाचे करण्या उच्चाटन धाव घेई जगजननी. शुंभ निशुंभाचे करुणी मर्दन, हे दुर्गे संहारिसी तू महिषासुरा. शुंभ निशुंभाचे करुणी मर्दन, हे दुर्गे संहारिसी तू महिषासुरा. हे जगन्माता हे महिषासुरमर्दिनी, देई स्फूर्ती करण्या स्त्री जागरा. हे जगन्माता हे महिषासुरमर्दिनी, देई स्फूर्ती करण्या स्त्री जागरा. हे जगन्माते रणचंडिके ये त्वरेने, हे जगन्माते रणचंडिके ये त्वरेने, तू दुष्ट पापी जनास निर्दाळण्या. मदमत्त वासनांध राक्षसा मर्दुनी, निष्पाप स्त्री शक्ती तारण्या. मदमत्त वासनांध राक्षसा मर्दुनी, निष्पाप स्त्री शक्ती तारण्या. सत्व दे, बुद्धी दे, दे सामर्थ्य, दे स्त्री रक्षणा शक्ती हे दुर्गेश्वरी. सत्व दे, बुद्धी दे, दे सामर्थ्य, दे स्त्री रक्षणा शक्ती हे दुर्गेश्वरी. सत्शक्तीचे, चितशक्तीचे, मनशक्तीचे वरदान दे हे शांभवी परमेश्वरी. सतशक्तीचे, चितशक्तीचे, मनशक्तीचे वरदान दे हे शांभवी परमेश्वरी. तिमिरातुनी तेजाकडे ने जगदंबे हे अंबिके गिरिजे जगदीश्वरी. तिमिरातुनी तेजाकडे ने जगदंबे हे अंबिके गिरिजे जगदीश्वरी, या कलियुगी तारण्या स्त्री शक्तीला, या कलियुगी तारण्या स्त्री शक्तीला देई विजयश्री शक्ती स्वरूपिणी राजेश्वरी. या कलियुगी तारण्या स्त्री शक्तीला देई विजयश्री शक्ती स्वरूपिणी राजेश्वरी, देई विजयश्री शक्ती स्वरूपिणी राजेश्वरी, देई विजयश्री शक्ती स्वरूपिणी राजेश्वरी. जय हिंद, जय महाराष्ट्र.